नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार 21 डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. तर आपण पाहूयात आज महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे हवामान विभाग राहणार आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की नागपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यातील नागपूरमधील काही भाग, सोबतच गोंदियामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. अमरावती जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपण पाहिलं गेलो तर अमरावती शेजारी जर अकोला जिल्हा लागून आहे, अकोल्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर अकोला जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. शेजारीच लागून असलेल्या जळगाव जिल्ह्यामधील जामनेर, मलकापूर, भुसावळ या ठिकाणी, जळगाव, जामोद या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. आज दुपारून हे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला जास्त दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील, जसं की अमळनेरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. शेजारी जर आपण खाली पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यातील माळेगावमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच चाळीसगावमध्ये सुद्धा आपल्याला दिवसभर आज ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुका, सिल्लोड या ठिकाणी आज ढगाळ वातावरण दिसत आहे. जोरदार प्रमाणात हे ढगाळ वातावरण असेल. सोबतच थोड्याफार प्रमाणात अवकाळी पावसाची सुद्धा या ठिकाणी शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कन्नड तालुका, पेसावर, विरमागाव, हातनूर या ठिकाणी आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सेंद्रा, MIDC, बिडकीनमध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. दिवसभर हे ढगाळ वातावरण शक्यता आहे. पैठणमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. शेजारी जर आपण पाहायला गेलो तर लागून असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. त्यामध्ये आपण अंबडमध्ये जर पाहिलं, पारतूरमध्ये जर पाहिलं तर आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आणि तापमानामध्ये कमतरता होणार आहे, तापमान कमी होणार आहे. सोबत आपण जर पाहायला गेलो तर वाशिम जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर परभणी जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. खालच्या साईडला जर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यातील माजलगाव, कैज, परळी या ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच अहमदनगरमधील आपण जर पाहायला गेलो तर काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा दिसत आहे. जामखेडकर सोबतच आपण पाहत असाल तर पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, जेजुरी, इंदापूर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. आज थोड्याफार प्रमाणात हे ढगाळ वातावरण राहील. जर आपण शेजारी पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, बार्शी, मोहोळ, करमाळा, कुर्डवाडी, वैराग या ठिकाणी आपल्याला आज ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला हे ढगाळ वातावरण जाणवत असेल. जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण जर खालच्या साईडला जर आलो तर सांगली जिल्ह्यातील जतमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जत, तासगाव, इस्लामपूर या ठिकाणी आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आज दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा वडूज थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. लोणंद आणि फलटणमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहणार आहे. सोबतच कोकण किनारपट्टीतील दापोलीमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. आपण जर स्क्रीनवरती पाहत असाल तर महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आज दिवसभर असे ढगाळ वातावरण राहणार आहे. अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.